आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी सौरचलित फवारणी पंपावर शंभर टक्के अनुदान उपलब्ध करून देणारी योजना सुरू केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना महाडीबीटी वेब पोर्टलवर अर्ज करता येईल. सौर ऊर्जेवर चालणाऱ्या पंपामुळे विजेची गरज भासत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च कमी होईल आणि शेतीसाठी औषधी फवारणी करणे सोपे होईल. महाडीबीटी पोर्टल हे राज्य सरकारचे अधिकृत पोर्टल आहे, जिथे या योजनेसाठी शेतकऱ्यांना नोंदणी करावी लागते. नोंदणी केल्यानंतर युजर I D आणि पासवर्ड मिळतो, ज्याद्वारे शेतकरी ऑनलाईन अर्ज करू शकतात. अर्ज करताना कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडावा आणि सौरचलित फवारणी पंप हा पर्याय यादीतून निवडावा. या योजनेचा मुख्य फायदा म्हणजे शेतकऱ्यांना मोफत सौरचलित फवारणी पंप मिळतो, त्यासाठी वीज लागत नाही. या योजनेमुळे शेतकऱ्यांचा शेतीवरील खर्च कमी होतो आणि शेती उत्पादन वाढीस लागते. अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर जाऊन योजनेच्या अटी आणि शर्ती वाचून आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करावा. अधिक माहितीसाठी आणि अर्जासाठी H T T P S hyphen double slash Mahadbt dot Maharashtra dot G O V dot in slash येथे भेट द्यावी.